तर हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. कशा आहात सर्वजण? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर मी पण बिलकुल ठीक आहे. तर बघू शकता, आता आम्ही शेतात आलोत आणि इकडं बाया पण खुरपायला <laughs> आणि इकडं आई पण खुरपायली आणि मी पण आता खुरपाय आले. आणि बघा इकडं एवढं आबाळ आलंय आणि पाऊस पण यायलाय.
तुझ्यावरची पाच घेतली मम्मी. मम्मी.
की वानाबाई काय करू पाय <laughs> ए नको म्हणू.
आणि ह्या काही बाय पण
ए नको.
नाही ग बाय, राहू दे उगाच कशाला.
मम्मी, मी तुझ्यावरची पाच बघ तुला पुढे आणली.
हो का हे अनुष्का बी खुरपाय आली, आज रविवार आहे. हो का इकडं दादा बी, सगळे आज बाल बच्चे बी खुरपाय आले, सगळेच मदत करायला आणि सोयाबीन पण खूप मस्त आलेली आहे. तर तुमच्या इकडं आहे का नाही पाऊस, कमेंट करून नक्कीच कळवा. आमच्या इकडं तर आहे बघा, रोज थोडा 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 चालूच आहे. म्हणजे काम घोटाळा करायला तर नक्कीच पाऊस येतो इकडं. तर तुमच्या इकडं आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता आमच्या रानात एवढं तण आलंय, आम्ही आता ती काढून गेलोत, कारण शेतकऱ्याला कष्टच करावं लागते आणि कष्ट केल्याशिवाय पर्याय पण नाही. जर आपण पिकाला म्हणजे मेहनत नाही केली तर ते आपल्या पदरात काय पडणार आहे, ह्यासाठी शेतकरी कष्ट करत असतो. तसंच माझ्या वडिलाचं 4 एकर शेत आहे, तर तेवढ्याच शेतामध्ये किती उत्पन्न काढावं लागेल ह्या हिशोबाने शेतकरी शेतात राबत असतात. तर तुम्हाला काय वाटते ते कमेंट करा. तर बघू शकता आमची सोयाबीन कशी आलेली आहे. मला तर एकदम मस्त वाटली, तुम्हाला कशी वाटते तुम्ही कमेंट करा, नक्की कळवा. तर बघा हा फडची फड हा दिसतो ती एकरचा फड आहे. तर यावर्षी तर म्हणजे मिरगी पेर झाली आणि पावसानं खूप छानपैकी साथ दिलेली आहे सध्या तर, पण इथून पुढं काय होते सांगता येत नाही पावसाचं, त्यामुळं एवढं खुश होऊन काही उपयोग नाही. तुमच्या इकडलं कशा सोयाबीन आहेत तुम्ही पण आम्हाला कळवा. मग आई, आई गुलाबजामुनची पार्टी कधी देणार आहेस?
सगळं खुरपायचं नाही.
म्हणजे आमच्याकडून खुरपून घेऊनच पार्टी का, असं आहे का?
तसं काहीच नाही, पण टाईम नाही.
हां, टाईम नाही का?
हम्म.
त्या दिवशी मस्तपैकी पुऱ्या केल्या, आता एक दिवस गुलाबजामुनची पार्टी घे.
किती खाती? किलोचे खाती का एक किलो? सांग.
अगं मला लय आवडतात गुलाबजामुन, तुला माहिती का?
किती खाती मग किलोचे? आवडतेत म्हणून खाती का? बोल तर.
हा किलो, हा एक
किलोचे खाल्लेच तरच करून देणार, नाही तर नाही.
नाही. बापरे, किलोच्या सरतेन का अख्खं घरभर खाईन तेवढ्यामध्ये?
नाही तर एकटीनेच खाऊन दाखव.
मी खातो किलो भर.
तू खातोस ना? हे खातो म्हणायले.
नाही नाही, मम्मीला कर.
अगं मम्मी, त्याला तर काहीच पुरत नाही.
<laughs> त्याला काय पुरत
दुसऱ्याच्या पोटात जाऊच देत नाही, तर पुन्हा सगळं खाऊन टाकतोय.
नाही ग माझं लेकरू, सगळ्याला वाटतंय की ग काय बी कसं म्हणायली ग अनुष्का? हं?
तुला आवडतेत ना गुलाबजामुन?
हो.
दादा तुला?
हो, सगळ्यात जास्त.
करायचे का मग? करायचे का?
करायचे म्हण की. हो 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 हो.
तू आईचा फिरू नको हा, तिकडं जा त्या लेकराकडं.
त्या तिथे बोलवायला लागली.
ती एकटाच तिकडं आपदायला झोक्यामध्ये.
ए पटकन इकडं हो.
<laughs>
उडी हाती काय खाली.
ए पिवडे, खुरपायचे का तुला?
जप दादा तिथं उभा. हो नाही तिला बोलत उभा, थोड्या वेळाने झोपती ती.
हा झुट्टी कुणीकडे कसं बघायली
ते पाय तिकडं पिऊ आमची लाडकी
ते गोमाशाचं येल हाय.
लाडकी.
आणि इथं मम्मी खुरपायली आजी.
त्याला साऱ्या रानात पांगलं.
तर भाव आणि बहिणींनो बघा, एवढं खुरपायचं झालं की आम्हाला फिरायला जायचंय मस्तपैकी देवाला. तुमच्या इकडे काही काम नसलं तर या आम्हाला खुरपू लागायला. आमचं तेवढंच लवकर होईन, म्हणजे आम्हाला पण मोकळीक होईन फिरायला लवकर. तर मी म्हणजे लांब लांब देवाला जाणार आहे, तर तुम्ही तिकडे गेल्यावर नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे.
झोपय नाही जाणं झाले काय कर.
तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचा तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. कारण कशामुळं मी जर फिरायला गेले तर तिकडं नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आणि प्रोफेशनल एडिटिंग पण देणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ नक्कीच बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
मुद्दाम करते तसं. उगाच तिकडं हो, खुरपू द्या होईन तेवढं.
जावा जरा घंटाभर खुरपू द्या बरं जरा, जा बरं, जा त्या लेकराकडे, जा त्या.
आहे तर.
पोरगी झोळीतून काढून आणली का कसलीच बसत नाही. असं खेळणार जर लेकरू असतं का तर आणून ठेवलं असतं इथं.
काहीच गरज नव्हती ह्यांची मला.
खेळायची सवय लावली नसेल खाली बसून आणि काय
हम्म.
बांधावर नका का टाकू,
करीन ते तरी सारखं खाली अंगावर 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 घेतलं
नग इथं टाक पुन्हा गोळा करून
एवढं तण नाही.
लेकर हे करीत.
बोल,
नाही
वाकडं तोंड करू नको.
मला काढू दे म्हणलं ते काढू दिलं नाही.
तर बघू शकता भाऊ आणि बहिणींनो, इकडं अनुष्का व्हिडिओसाठी रुसलेली आहे आणि इकडं आई मला व्हिडिओ बनविते म्हणून राग राग करत आहे, बघू शकता. आणि खुरपायचं पण लय राहिलंय. अचानक पाऊस आला, तुम्हाला बघायचं का आमच्या रानात किती चिखल झालाय ती तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, तुम्ही नक्की बघा. बघू शकता आता रान पूर्ण ओलं झालेलं आहे आणि आता खुरपायला येत पण नाही, पण तरी पण चला म्हणलं, आई म्हणली चला एक एक पात लावू तेवढंच. आता वारं सुटलंय, वाऱ्यानं अडकल म्हणून बघा असलं इडबीड व्हायलंय बघा. तेव्हा तिकडं दादा गेलाय खुरपीत लांब.
तर मित्रांनो, भरपूर पाऊस झाला आमच्याकडं. तर आता वाजले संध्याकाळचे 4:30. तर खुरपिता खुरपिता आलो. इकडं बघा, कपड्याचा ढीग लागलाय. इकडं बाहेर पाऊस चालूच आहे.
मम्मी साडी
आणि हो का, इकडं ही साडी नेसून महाग लागली. थकून आले.
नेसविणार आहे.
म्हणलं आता व्हिडिओ एंड करावा आणि अपलोड करावा, म्हणून म्हणलं चला आता कपडे हे बदलणं झाले करावं.
नेसविणार आहे.
हो का, माझ्या चेहऱ्याचा फेस सध्या शेतात जाऊन खराब झालाय. पिंपल्स वगैरे आले, वांग वगैरे आले,
वांग वगैरे आले.
बॅड झालाय चेहरा सगळा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.
त्याला काय आयडिया मग विचार ना मम्मी, तुमच्याकडे असली तर आयडिया कधी.
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.